आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. पिंपरी काथरगाव येथील अतिक्रमणधारकांचे तहसीलदारांना निवेदन. संग्रामपूर तालुक्यातील पिंपरी काथरगाव एक छोटंच गाव असून या गावात गेल्या चाळीस वर्षापासून ग्रामपंचायतमधील एफ क्लास गट क्रमांक एकोणनव्वद जमिनीवर मागासवर्गीय कुटुंबांनी अतिक्रमण केलेले आहे. रीतसर दंड पावत्या सुद्धा त्यांच्याकडे आहेत. या मागासवर्गीय मातंग समाजाचे त्या गावांमध्ये तीनच घरे आहेत. इतर समाज बहुसंख्याने आहे. तेथीलच गावातील घरकुल लाभार्थी त्या अतिक्रमण जागेवर जागेची मागणी करीत आहे. हे मागासवर्गीय कुटुंबे आपला उदरनिर्वाह त्या जमिनीवर करीत असून मुलांचे शिक्षण सुद्धा घेत आहेत. काही लोकांनी या समाजाला धमकी देत सांगितले की तुमच्या शेतामध्ये गुरेढोरे चारणार आहोत, या जमिनी आम्हाला ग्रामपंचायतने घरकुल बांधण्यासाठी देण्यात यावे, अशी या लोकांची मागणी आहे. त्याकरिता तहसीलदार साहेब यांना या मागासवर्गीय मातंग समाजाच्या कुटुंबांनी दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सर्व माहिती निवेदनाद्वारे दिलेली आहे. त्यांनी निवेदनात त्वरित न्याय द्या, अन्यथा तहसील कार्यासमोर मुलाबाळासह अन्न त्याग आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी या निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदनावर वर्षा संदीप डाखोडे, कुसुम रामदास डाखोडे, बेबी गजानन डाखोडे, बेबी हरिदास डाखोडे, वत्सालाबाई पंजाब डाखोडे, हरिदास अजाबराव डाखोडे व गजानन श्रीराम डाखोडे इत्यादी समाज बांधवांच्या सह्या आहेत. Sakshamnews Channel नेटवर्ककरिता विशेष प्रतिनिधी निलेश लहासे, संग्रामपूर.
भारतीय लहुजी सेनेचा कार्यकर्ता वामन बोरसे. आम्ही आज तहसीलदार साहेब संग्रामपूर यांना निवेदन सादर केलं की पिंपरी काथरगाव येथील मातंग समाजाचे तीन चार घरं यांनी चाळीस वर्षापूर्वी एफ क्लास जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे. ते जमीन सुपीक केलेली आहे. ते पेरतात आणि त्याच्या कुटुंब उदरपोषण करतात.
मी बेबी गजानन डाकोडे, अं, की आम्हाला जमीन आमची आम्हाला हक्काची जमीन पाहिजे. अ, ती पट्टी आम्हाला कायम स्व कायमस्वरूपी मिळावे एवढी मागणी आहे आमची सरकारले.
आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.